पुण्याला आपले ते गुड्डूबाई ते अचानक त्यांना ते एक्सपायर झाले, त्याच्यामुळे भेटीला गेलो होतो. आणि ते काय होतं आहे इकडं म्हणजे पंधरा दिवसापासूनच जास्त थोडं थोडं शरीर अंग दुखतं लय, रोज फिरल्यामुळं त्याच्यामुळं होत होतं, लय अशक्तपणा आहे अंगात. आणि ते सकाळी आज थोडंसं अंधार आल्यासारखं पण झालं आणि अंग दुखायचं रात्रीपासून बंदच व्हायला, खूपच अंग दुखतं. त्यामुळे सकाळी रात्रीच यायचं होतं दवाखान्यात, पण म्हणलं राहील, पण ते रात्री राहिलं नाही, मग सकाळीच निघून आलो होतो आम्ही दवाखान्यात इकडं. आणखीन पण लय अंग दुखतं आहे.
दादा, बीडमध्ये ज्ञानेश्वरी मुंडे यांनी आजपासून महादेव मुंडेच्या पत्नी न्याय मिळत नाही म्हणून आमरण उपोषणाची सुरुवात केलेली, अधिवेशन सुरू आहे, काय अपेक्षित आहे?
आता ते कसं आहे की ते तिचा नवरा बिचारीचा जाऊन तिच्यावरती ही वेळ येते, म्हणजे या राज्याला आणखीन काय काय बघावं लागतं या सरकारच्या काळात काय माहीत. जिथं जिथं सरकारी प्रतिनिधी जाते तिथं तिथं मॅटरमध्ये न्याय मिळतच नाही. त्या जे आता कोण उपोषणाला बसल्यात त्यांच्या त्यांनी राजकीय लोक सत्ताधाऱ्यातले कोणी येऊ देऊ नये जवळ. जर सत्ताधाऱ्यातले आले तर त्यांचंसुद्धा प्रकरणाची वाटच लागणार. सत्ताधारी लोक लोकांच्या आंदोलनात त्यांचे लोक घुसवतात आणि कार्यक्रमाचे त्या प्रकरणाची वाट लावून टाकतात. इथून पुढं त्यांनी तरी हुशार राहायला पाहिजे आणि न्याय मिळवताना त्यांनी जे आता आंदोलन घेतलंय त्याला यशस्वी करायला ह्या लोकांना आता मध्ये त्यांनी येऊ नाही दिलं पाहिजे. ते लाचार तसंच चिटकून बसले ना पदाला, कसा न्याय मिळेल त्या बिचारीला? न्याय कसा मिळेल त्याला? मारलेल्या लोकांना न्याय नाही पाहिजे, त्याला मंत्रिपद पाहिजे ना, न्याय कसा मिळणार?
ज्ञानेश्वरी मुंडे यांना तुम्ही पाठिंबा देणार?
हे बघा, त्यांच्यावरती इतका प्रचंड मोठा अन्याय झाला आहे आणि त्यांच्या पाठीशी मीच काय, कोण राहणार, कोण कोण राहणार नाही. तिथं माणुसकी जिवंत लागते, तिथं जायला पाहिजे सगळ्यांनी ना, तिथं माणुसकी जिवंत ठेवली पाहिजे. ज्याला काहीच नाही झालं त्याला भेटायला जाणारे लोक आहेत या राज्यात, आणि इकडं ज्याला काही नाही झालं त्याला वाचवायसाठी तिकडं भेटायला जायचं आणि जिकडं झालं तिकडं फूट पाडायची, राजकीय छुपे अजेंडे चालू. त्यामुळं त्यांनी सावध राहिलं पाहिजे इथून पुढं आंदोलन करताना.
मुंडेंवर आता राजीनामा मागून झाला, सगळं झालं, अधिवेशनही आज सुरू झालं, मात्र अजूनही राजीनामा नाही किंवा त्याची चर्चाही नाही.
त्याचा काय फरक पडत नाही, ते किती असले तरी काय फरक नाही पडत. हां, किती असले तरी काय फरक नाही पडत.
नाही, पण राजीनामा.
राहिले का नाही राहिले का, लोकांना कोचलेच ना तरी बी, आधी कोचलेच ना खाचाकच. काय करता मंत्रिपद, काय नाही करीत, काय वाकडं होत नाही कोणाचं, नीट वागावं लागतं. असे लोकांचे लेकरं मारून नाही टाकावं लागत. किती मंत्री असले काय होतं, गेले ना मध्ये सरडे ना,
नाही, पण त्यांच्या राजीनाम्याची मागणी होती, तुमचीही मागणी होती ना त्यांनी राजीनामा द्यायला हवा म्हणून.
पण काहीच होत नाही, त्याच्यामुळे तुम्ही पण हातबल दिसा, हातबल झालाय तुम्ही पण.
ए मी मोजित असल्याला. अरे यांच्या कोणी यांच्यावर काहीच होत नव्हतं, फार कार्यक्रमच लावून टाकला त्यांचा. आता पुढे जाणार हे मंत्री मंत्री फेदीपद आपण नाही मानलो कधी. आपण जे म्हणतो ना ते कडीलाच लावतो. यांना कसं आता खडी फोडायला लावलंय, या बाकीच्यांना कधी जातच नव्हते मधी, मध्ये जातच नव्हते. हे म्हणते तसेच गुन्हे व्हायचे यांच्या म्हणण्याप्रमाणे. आता कशी काडी लागली, त्यामुळं किती हे असले का नसले काय मंत्रिपदावर काय फरक नाही पडत आम्हाला. अरे आमची ताकद लय मोठी, काय मंत्री आणि फंत्री.
पण जर ते मंत्रिपदी असले तर योग्य पद्धतीनं तपास होणार नाही किंवा अजून बऱ्याच गोष्टी होणार नाही असंही म्हणतात.
अरे दादा आपलेच नीट नाही तर लोकाला काय नाव ठेवता. मंत्रिपद असल्यावर कडीला लागत नाही म्हणताय तुम्ही नीट व्यवस्थित. हा आपलेच नीट नाही तर आपले इकडं उची बेंडकीन उडी आणते, तिकडं उची नीट आणतात, आपलं नीट लागत इथं. आपले राजकीय पांड्या अजेंडा चालू तिथं सरकारचा, आणि गुंड मित्र वाचवित, राजकीय मित्र गुंड वाचवायसाठी नुसतं इकडून तिकडं पळत येते. आपलंच धाडाचं नाही त्याला कुठं हे करता. आपलं आपल्यात राहून काढी लावतोय प्रकरणाचं सगळी विल्हेवाट लावली.
चार्जशीट दाखल झाली बारा तारखेला, पहिली सुनावणी सुद्धा सुरू होते. चार्जशीट कदाचित वाचली असावी तुम्ही, समाधानी आहात चार्जशीटवर?
नाही मी वाचलं नाही आणखीन, परंतु त्याच्यात शंकाच हो, त्याच्यात शंकाच आहे. ती काय असतं, यांनी पद्धतशीरपणे संतोषभाई देशमुखांचं प्रकरणाची काडी लावून ठेवली पद्धतशीरपणाने. चार्जशीटवर तपासावर लक्ष ठेवण्यासाठी वकील उज्ज्वल निकम साहेब देण्यात यावेत अशी देशमुख कुटुंबाची मागणी. त्यांची निवड झाली आणि दुसऱ्या दिवशी चार्जशीट दाखल झाली. आणि काय लक्ष ठेवलं त्यांच्या चार्जशीटवरती? काहीच नाही. आणि त्याच्यात त्यो शंभर ते दीडशे जण त्याच्यात आणखी सहा रुपये झाले असते, एक पण नाही केला.
अजून तुम्ही थांबा.
म्हणजे आता चार्जशीट दाखल झालं याचा अर्थ तो विषय आता संपलेला आहे. तो विषय आता संपलाच सहा रुपये होण्याचा. आता पूर्वनी तपासात काय येईल माहीत नाही, सहा रुपये होतील की नाही, पण तो विषय संपवला यांनी. राजकीय छुपा अजेंडा चालवून सरकारमधलेच प्रतिनिधी देशमुख प्रकरणाच्या मॅटरमध्ये सहभागी राहिले आणि पद्धतशीर गोड बोलून गोड बोलून ते प्रकरणाची पुरी विल्हेवाट लावली पद्धतशीरपणाने यांनी. येऊ मुख्य येणारा होता तो सुद्धा नाही आला, सहा आरोपी नाही झाले आणि मुख्य बी नाही आला. बडा नेता कोण? बडा नेत्याचं नाव कसं काय आलं डबल?
याचा अर्थ ते मॅटर छुपा अजेंडा राबवून खूप माझ मी काय म्हणतोय ना, हे काही दिवसांनी समाजाच्या लक्षात येईल की किती पद्धतशीर कार्यक्रम केला त्या प्रकरणाचा.
पाटील, जालन्यामध्ये एका व्यक्तीला गरम सळईने चटके देण्यात आलेले आहे. एकंदरीत आता त्या आंदोलनाचा पवित्रा धनगर समाजाचे नेते घेतात, कसं बघता
काय झालं?
जालना जिल्ह्यात?
ते जाफराबादमधली घटना नाही का, चटके देऊन मारले.
नाही काय कोणी असू दे, आम्ही समर्थन नाही करत, चुकीचं समर्थन करत नसतो आम्ही, काही असू दे.
हाके आणि ते सगळे संघटना त्यांचं आंदोलन करणार त्या विषयावर, आणि त्यांनी तुमच्यावर टीका केली की सलाईन घेण्यापेक्षा चांगला आहार घ्या, चांगला विचार करावा, इतरांचा आदर करावा आणि थोडे दिवस आराम करावा, नाहीतर उपोषणाला बसतील, अशी तुमच्यावर टीका केली त्यांनी.
कोणी कोण
हाके, लक्ष्मण हाके.
त्याला नाही विचारत, बोंगळ्याला मी ते दुसरं काही विचारा तसल्याच ना काही विचारायचो काही जे काही अवकातच नाही कुणाला आपण महत्व देत नाहीत असल्या.
पाटील साहेब, अधिवेशन सुरू आहे, आपल्या आरक्षणाच्या बऱ्याच मागण्या सरकारने मान्य केलेल्या, दोन मागण्या राहिल्या, त्याच्यावर काय पुढे संपर्क झाला?
पुढं संपर्क नाही झाला कारण ते फक्त वाट लावायला येतात ना, सरकारी छुपा अजेंडा मग राबवण्यासाठी येतात, पण आम्ही सरळ लोक आहेत, विश्वास ठेवतो आणि हे त्यांचा राजकीय डाव साधून जातात, पण त्यांना माहीत नाही आगीशी खेळल्यावर काय होतं. ते येतात, मजा मारतात, तो गोड लागतं मीडिया पुढं बोलताना, मग त्या टायमाला सरकारकडून आलो म्हणायला गोड लागतं. त्याच्यानंतर संपर्क नाही, चार मागण्याचं काय झालं नाही, कारण इकडं बी मराठ्यांच्या आंदोलनात चपढप करायची, वाटोळं करायची, आणि तिकडं संतोष भैयाच्या देशमुखाच्या प्रकरणात चपढप करायची, सोमनाथ सूर्यवंशीच्या याच्यात करायची, सरकारचा प्रतिनिधी म्हणून इकडून तिकडून हिंडायचं फक्त, आणि गोरगरिबांच्या लेकराचं वाटोळं झालेलं पण बघायचं नाही. त्यातले छुपे अजेंडे राबवणारे लोक हे समाजाला घातक असतात, पण त्यांना माहीत नाही ही धमी खंबीर आहे म्हणून. या अधिवेशनात मुख्यमंत्र्यांना फडणवीसांना विनंती, तुम्ही सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करा, परत पुढं पुढं म्हणताल हे काय झालं. म्हणून आज तुम्हाला आमचं कळकळीचं सांगणं आहे की अधिवेशनात तीनही गॅझेटियर लागू करा, केसेस सगळ्या मागं घ्यायच्या एक वर्षापूर्वी कबूल केलेल्या आहेत त्या वापस घ्या. शिंदे साहेबाची समिती काम करत नाहीये, तिला काम करायला लावून कक्ष स्थापन करा, नोंदी शोधण्याचं काम सुरू करून सर्टिफिकेट द्या. या दोन चार मागण्या आणि सगळ्या सोयरीची अंमलबजावणी पण याच अधिवेशनात करा. सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी दोन हजार चारला कायदा केलेला आहे, त्याच्यात जरा दुरुस्ती करून तोही सुरू करा. आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या आमदारांना सांगतो, यावर सगळ्यांनी या अधिवेशनात आवाज उठवा. मराठे घराघरातले बघणारे आहेत, सत्ताधाऱ्यातला विरोधातले आमदार मराठा आरक्षणाच्या बाजूने आवाज उठवतात की नाहीत.
ही सगळ्या आमदारांना सुद्धा माझ्याकडूनही कळकळीची विनंती आहे, सत्ताधारी आमदारांना पण आणि विरोधातल्या आमदारांना पण, तीनही गॅजेटियर लावण्यासाठी सगळ्या आमदारांनी आवाज उठवा. सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी सगळ्या आमदारांनी या अधिवेशनात आवाज उठवा. कारण आज तीन मार्चपासून तीन मार्च दोन हजार पंचवीस पासून अधिवेशन सुरू होत आहे. याच्यात सगळ्यांनी आवाज उठवा. सगळ्या केसेस मागे घेण्यासाठी सगळ्यांनी, सगळ्या आमदार महोदयांनी आवाज सगळ्यांनी उठवा. आपल्या आठ नऊ मागण्या या सरकारकडे आहेत, या सगळ्या मागण्यासाठी विरोधातल्या आणि सत्तेतल्या सगळ्या आमदारांनी आवाज उठवावा आणि याची अंमलबजावणी याच अधिवेशनात होईल यासाठी सगळ्यांनी ताकदीनं लावून धरावं. कोणचा कोणचा आमदार मराठा समाजाच्या प्रश्नाकडून बोलतोय याची वाट आणि लक्ष मराठा समाजाच्या या अधिवेशनावरती राहणारे. सगळ्यांना विनंती आहे सगळ्या आमदारांना की सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळावं यासाठी विधानसभेत लावून धरा आणि अंमलबजावणी पण करून घ्यायचे प्रयत्न सगळ्या आमदारांनी करा.
आता अधिवेशनात मागण्या पूर्ण झाल्या नाही तर भविष्यात आंदोलनाची काही दिशा असणार आहे?
आता सांगायचं कमी, आता यांना जेरीस आणायचं जास्त. आता
सोलापूरकर असतील किंवा कोरडकर असतील, त्यांना त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी आणि त्यांना पट कारवाई करत असताना कुठेतरी अशी वक्तव्य जे आहे ते कुठे होऊ नये अशी मागणी केली जाते. अधिवेशनात सुद्धा हा मुद्दा गाजलाय. कुठेतरी छत्रपतींचा अपमान करणे किंवा त्यांच्या संदर्भात वादग्रस्त विधानही समोर येत आहेत.
सरकारला वेळ नाही त्यांच्यावर कारवाई करायला, भावने आहेत ना त्यांची, भावनेवर कारवाई नाही करत ते. इकडं कोणी कमेंट टाकली की जेलला टाकते, साधं फोनवर जरी एकमेकाला बोलले तरी जेलला टाकते. उदाहरण म्हणून सांगायचं ठरलं तुम्हाला तर संतोषभाईच्या प्रकरणातला एक आरोपी सोडून देण्यात येणार आहे. आता सोडून देण्यात येणार आहे आता, कारण काहीतरी चार्जशीटमध्ये नावच नाही त्याचं, एकाचं का दोघाचं, हा एकाचं नावच नाही चार्जशीटमध्ये, म्हणजे सोडून देत नाही.
एकच.
म्हणजे त्यांनी संतोषभाईचं देशमुखांचं लोकेशन दिलं म्हणून त्याचे पुरावेच नाही सापडले. उद्या सरकारने अशी सेटलमेंट केली असं राहिलेल्या आरोपींचे सुद्धा पुरावे नाही सापडले. म्हणजे हे हे ह्या राज्यात हे सत्य आहे. साधं नुसतं एकमेकाला गाडी जरी दिली तरी पाच पाच वर्ष जामीन होत नाही. नुसते फिरून येऊस तर जरी दिली तरी कोणी ऍक्सिडेंट जर झाला आणि त्या ऍक्सिडेंट झालेल्या व्यक्तीला जर मदत केली दवाखान्यात न्यायला तरी पोलीस त्याला त्रास दिले. आणि इथं खून झालेला असून संतोष भैया कुठपर्यंत आले का कुठं चालले असं तो काहीतरी लोकेशन देत होता, ते सुटणार आहे आता. इथं महापुरुषांना शिव्या दिल्या, किती अपमानित केलं तरी इथं सर्रास फिरलं जातं. इथं सरकारला वेळ नाही, इथं ते हसणार उलट, त्यांना मजा लागणार. ते छुपा अजेंडा राबवण्याचं काम सुरू आहे. महापुरुषांचा अपमान एकाने करायचा, दोन तीन दिवस थांबायचं आणि माफी त्यांनी मागायची. ही एक आता नवीन पद्धतच तयार झाली. अगोदर अपमान करायचा, नंतर माफी मागायचं. यांना ना हे असे हे होणार नाही, ते यांना आता नीट करावं लागणार आहे पुढे. हे निषेध म्हणून जमणार नाही, असलं काही बोलून चालणार नाही नुसतं निषेध मोर्चे रास्त्र. यांना इथून पुढे नीट करावं लागणार आहे आता. आणि आता इथून पुढे नीटच करणार आहेत आम्ही असल्या लोकांना आता.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.